मनपसंत किचन कॉर्नरमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण सुप्रियाताई यांच्या इझी कुकिंग विथ सुप्रियामधील देवावरती वाहिलेली फुले टाकून न देता त्यापासून धूप कसे बनवायचा तो पाहूयात.
नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या इझी कुकिंग या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे धूप आणि घरच्या घरी जे निर्माल्य असतं, आपण देवाला जे फुलं वाहतो तर ते जे निर्माल्य असते ते आजकाल कुठे टाकायचा हा प्रश्न पडतो. तर नदीत पण आपण नेऊन शिरवू शकत नाही, कारण पोल्युशन होऊ शकतं आणि असं बाहेर पण कुठे फेकू शकत नाही. तर मग त्याचं काय करायचं, तर त्या निर्माल्यापासून आज मी बनवणार आहे धूप. आणि घरच्या घरी एकदम तुम्हाला बाजारातून जसा धूप तुम्ही आणता, इथे बघू शकता तुम्ही, एकदम तसाच हा धूप होणार आहे. छान सुगंधित आणि भरपूर असं म्हणजे जसा धूप जळतो आपला तसाच हा जळतो. आणि चला तर मग मी तुम्हाला सांगते की घरच्या घरी आणि निर्माल्यापासून कमी खर्चात, कुठलाही खर्च न करता कसं धूप बनवायचा आणि ते निर्माल्य पण वाया जाणार नाही आणि पोल्युशन पण होणार नाही आणि फुलांचा पण वापर होईल आणि सगळ्या गोष्टी एकदम सेफली आपण करणार आहोत. तर पहा, मी तुम्हाला आता सांगते की कसा धूप बनवायचा. तर देवावर मी फुलं वाहिलेले होते आणि त्याचं हे निर्माल्य झालं होतं. तर याला मी काय केलं, छान असं उन्हामध्ये सुकवून घेतला. एक फुलं असतात ती लगेच चिमतात आणि लगेच सुकतात. 2 ते 3 दिवसात, 2 दिवसात कडक उन्हात तरी छान सुकवून घ्या याला. आणि फुलं कुठलेही असो, फुलं पानं चालतात, बेलाची पानं असो किंवा तुळशीची पानं असो आणि फुलं गुलाबाची वगैरे कुठलेही फुलं असली तरी चालतात. तर या सुकवलेल्या फुलं घ्यायचे, त्यानंतर त्यामध्ये तेजपान घ्यायचं, त्याच्यात लवंग घ्यायची, थोडी विलायची घ्यायची. याने काय होतं, सुगंध खूप सुंदर येतो. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर पहिले काय करायचं, हे जे फुलं आणि लवंग, वेलची आणि जे तेजपान आहे या सगळ्यांचा एक आपल्याला बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. जर एकदम बारीक जरी नाही झाली तरीही चालेल, पण तरी होते तेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. याप्रमाणे इथे पहा, फुलं जर चांगली सुकलेली असली ना तर नक्की होतं. आता थोडंसं वातावरण थंडीचं असल्यामुळे एवढी फुलं हे नव्हती झाली पावडर लाईक, पण खूप सुंदर असा धूप तयार होतो, तुम्ही नक्की ट्राय करा. इथे पहा आता यामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, जो कापूर असतो तो घ्यायचा आहे. कापुराचा पण खूप सुंदर सुगंध येतो आणि कापूर असते तो हातावरच असा असा बारीक करून घ्यायचा आणि कापुराचा पावडर पण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. इथे पहा संपूर्ण कापूर आता मी बारीक करून घेतला आहे असा हातावर आणि आता याला यामध्ये मिक्स करून घेते. कापुराचा पण जेव्हा आपण तो धूप पेटवतो ना, खूप सुंदर असा सुगंध येतो. आणि इथे टाकायचं आहे तूप, 1 ते 2 चमचे असं तूप घालायचं आहे. त्यानंतर गुलाबजल पावडर घेतलेला आहे मी, सॉरी गुलाबजल घेतलेला आहे आणि गुलाबजल पण इथे टाकायचं आहे, जेणेकरून सुगंध, धूप म्हटला की सुगंधितच असतो. आणि हा जो धूप आहे हा एकदम तुम्हाला जसं आपण होम हवन करतो तेव्हा कसा तुपाचा वास, गुलाबजलचा वास, कापुराचा वास असा येतो, तसा हा छान असा हवन धूप असा तयार होणार आहे तुमच्याकडे. तर याला सगळं मिक्स करून घ्यायचं, तूप आणि गुलाबजल टाकून छान आता मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे. आता टाकायचं आहे थोडंसं मध. मधामुळे पण खूप सुंदर असा सुगंध येतो आणि बाइंडिंगला पण मध चांगला आहे, त्यामुळे 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा, म्हणजे जसं तुमच्याकडे अवेलेबल आहे पावडर फुलांचं त्यावर तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे मी 1 चमचा मध घातलेला आहे. याला पण छान आता असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे पहा छान असं मिक्स झालेलं आहे. आता याचे आपल्याला हवे तसे गोळे बनवून घ्यायचे, म्हणजे जो धुपाचा शेप आहे तुम्हाला हवा तसा बनवून घ्यायचा. तुम्ही हाताने करा असा मोदकासारखा, नाही तर मग तुमच्याकडे जर शेप असेल, खूप जणांकडे वेगवेगळ्या आकाराचे शेप्स असतात, तर त्या शेपचा पण तुम्ही बनवू शकता. तर इथे पहा मी सगळं धूप आहे हे याचे शेप बनवून घेते असे आकार याप्रमाणे. तर इथे पहा धूप बनवून झाला आहे. आता याला 2 ते 3 दिवस उन्हामध्ये वाळवून द्यायचं आहे. छान पूर्ण आतून बाहेरून छान असा सुकला पाहिजे. पहा इथे किती सुंदर असा शेप तयार झाला. आता याला पहा मी 2 ते 3 दिवस उन्हामध्ये ठेवलं होतं आणि हा धूप पूर्ण सुकलेला आहे एकदम. आणि आता काय करायचं आहे आपल्याला पेटवायचा आहे. आता इथे पेटतो पण किती पटकन बघा, लवकरच पेटतो आणि आपण एकदम जो बाहेरचा धूप आणतो तुम्हाला कुठेही वाटणार नाही की हा घरी बनवलेला आहे. एवढा सुंदर सुगंध आणि लगेच पेटतो आणि भरपूर वेळ हा धूप जो आहे हा चालत राहतो. म्हणजे पाऊण तास तरी हा धूप माझ्याकडे आता मी बनवलेला आहे, तर पाऊण तास हा धूप सतत चालू असतो. एकदम मस्त मंद असा याचा सुगंध येत राहतो आणि पेटत असतो, हा सारखा जळत असतो, असा मंद एकदम भरभर जळून संपत नाही. नाहीतर बाहेरचा आपण धूप आणतो तो कसा भरभर एकदम जळतो आणि संपून जातो, तर याचा मंद असा जळत राहतो आणि सुगंध पण सारखा येत असतो. तर अशा प्रकारे पहा, घरच्या घरी देवासाठी जे देवाचीच निर्माल्य आहे त्यापासूनच आपण हा धूप बनवलेला आहे. तर तुम्हीही बनवून पहा आणि कसं वाटलं ही धूप बनवण्याची माझी पद्धत ते नक्की कमेंट करून सांगा. पहा किती सुंदर असा धूप तयार झालेला आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पाहत राहा इझी कुकिंग विथ सुप्रिया.